नमस्कार, माझ्या Happy Channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी बनवत आहे पालकाची रस्सा भाजी डाळ न वापरता. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. चला मग करते मी आता व्हिडिओला सुरुवात. आज मी पालकची रेसिपी दाखवणार आहे आणि ती थोडीशी वेगळ्या पद्धतीची दाखवणार आहे, जी आपण रेग्युलर करतो तशी नाही, आणि ही सर्वांना आवडेल, नक्कीच आवडेल. तर ही पालक आहे आणि ही माझी घरातील कुंडीतील पालक आहे. माझी गच्चीवर ज्या कुंड्या आहे त्याच्यातली ही पालक आहे. त्याच्यामुळे याचे जे कोवळे देठ आहेत त्याच्यामुळेच आहेत. आणि तुम्ही जर बाजारातून आणलेली असेल पालक तर त्याचे ते जाड देठं असतात ते काढून घ्यायचे, कारण की हे आपल्याला नंतर थोडीशी बारीक चिरून शिजवायची आहे. त्याच्यामुळे जरी जाड देठं असतील त्या पालकचे तर ते तुम्ही काढून टाका आणि असे थोडेसे कोवळेच ठेवा. आता याला मी छान स्वच्छ धुवून घेते आणि बारीक चिरते. इथे माझी ही एकदम अशी बारीक पालक चिरून झालेली आहे. आता करूया पुढची प्रोसेस. आता मी मिक्सरमधून एक वाटण करणार आहे. त्यामध्ये मी फुटाणे घेतले 1 चमचा आणि 1 चमचा तीळ घेतलेले आहे आणि ते छानपैकी भाजून घेतले आहेत मी तीळ. आणि आता मी याचं बारीक वाटण करते. आता मी अगदी थोडंसं तेल कढईमध्ये टाकून घेते आहे आणि तेल गरम झाल्यानंतर एवढा मी लसण कट केलेला आहे आणि ह्या तेलामध्ये टाकते आहे आणि अगदी 2 मिनटं हा परतवून घेते. 2 मिनटं परतवल्यानंतर हा चिरलेला पालक त्यामध्ये टाकते आणि हा पण छान मंद गॅसवर परतून घेते हा पालक, म्हणजे आपलं लसूण आणि पालक छान यामध्ये शिजल्या जाईल. सतत फिरवत राहायचं. ही थोडी पालक शिजण्यासाठी किंचित मी मीठ पण टाकते आहे. आता ही 5 मिनिटं परतल्यानंतर आता बघा, ही पालक मी 5 मिनिट परतल्यानंतर त्याची क्वांटिटी थोडीशीच झालेली आहे. आता करते मी गॅस बंद. इथे मी पालक काढून घेतलेली आहे कढईमधून. इथे तेल गरम झालेलं आहे आणि मी यामध्ये मोहरी टाकून घेते आहे. मोहरी तडतडली की जिरे टाकते आहे.
आता जिरे पण छान फुलले आहे. हा लसण टाकते, एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. जेव्हा आपण पालक परतून घेतले ना, तेव्हा जेवढा लसूण टाकला तेवढाच मी आता पण टाकलेला आहे फोडणीत. आता याला पण लसूण लाल झालेला आहे. आता हा मी मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला होता, तो पण टाकून घेते आहे. बारीक चिरायचा कांदा, मोठा, एक मोठ्या साईजचा कांदा मी कापलेला आहे आणि हा मी आता परतून घेते. छान याला गुलाबी रंग येईपर्यंत, त्याचा कलर बदलेपर्यंत परतून घेते. कांद्याचा कलर इथे बदललेला आहे. टमाटर, एक मोठं टमाटर बारीक चिरून घेतलेला आहे. थोडं 2 मिनिटं परतते. लगेच यावर मी 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकते आहे, हळद टाकते आहे. त्यानंतर 1 चमचा धणे पावडर टाकते आहे, अर्ध्या चमचा गरम मसाला टाकते आहे आणि हे छान असं मिक्स करून घेते. इथे माझा टोमॅटो छान नरम झालेला आहे आणि आता जे वाटण केलं होतं मी फुटाणे आणि भाजलेले तीळ, तर ते वाटण याच्यात टाकून घेते आहे आणि त्याबरोबर मी 1 चमचा शेंगदाण्याचा कूट पण टाकून घेत आहे आणि हे आता छान मिक्स करून घेते. मिक्स करताना गॅस थोडासा कमी ठेवायचा आणि हे 5 मिनटं तरी छान परतवायचं. जे मसाले छानपैकी मस्त शिजलेले आहेत, परतले गेलेले आहेत. आता मी यामध्ये ओतते आहे पाणी आणि हे पण छान मिक्स करून घेते आहे. थोडं चांगलं असं व्यवस्थित मिक्स करायचं, गुठळ्या वगैरे झाल्या नाही पाहिजे. आपण जो वाटलेला मसाला टाकलेला आहे ना, तर त्याच्या गुठळ्या नको व्हायला. इथे उकळी आलेली आहे आणि जो परतलेला पालक आहे तो टाकून घेते आहे मी याच्यामध्ये आणि मिक्स करून घेते आहे. आणि याला शिजू द्यायचं. आता जरी हे असं थोडंसं पातळ वाटत असलं ना, शिजल्यानंतर याला घट्टपणा येतो. आणि सर्वात शेवटी मी यामध्ये मीठ टाकते, तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ टाका. परत एकदा मिक्स करून घेते आहे. आता छानपैकी मी याला 5 ते 6 मिनिट शिजू देते आहे, म्हणजे आपलं पालक आणि त्यातले मसाले सगळे शिजतील. 5 मिनिटांनंतर छान मस्त ही भाजी शिजलेली आहे आणि याला आता असा घट्टसरपणा पण आलेला आहे. खूप मस्त भाजी झालेली आहे.
मी करते आता गॅस बंद. आता ह्या मस्त गरम गरम वाफाळलेल्या भाजीसोबत मी भाकर खाणार आहे. तुम्ही पण ही पालक बनवा, खूप छान सर्वांना आवडेल. लहान मुलं जर पालक खात नसेल तर ह्या पद्धतीने जर तुम्ही बनवली तर 100% ही पालक त्यांना आवडेल. चवीला पण खूप छान होते. ही पालक गरम गरम भातासोबत, पोळीसोबत, भाकरीसोबत पण खाऊ शकतो. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी भेटते मी पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.